Inner Wheel Club of Solapur आणि कैलासवासी कौशल्याबाई झंवर यांच्या स्मरणार्थ भजन स्पर्धा द्वारकाधीश मंदिरात आयोजित केल्या होत्या.
इनरव्हील क्लब ऑफ सोलापूर आणि कैलासवासी कौशल्याबाई झंवर यांच्या स्मरणार्थ भजन स्पर्धा द्वारकाधीश मंदिरात आयोजित केल्या होत्या. यामध्ये प्रथम क्रमांक द्वारकाधीश भजनी मंडळ, द्वितीय विभागून उपासना आणि श्रावणी भजनी मंडळ, तृतीय माऊली आणि स्वरा भजनी मंडळ, उत्तेजनार्थ ओंकार भजनी मंडळ यांना पारितोषिकं देण्यात आली. यावेळी परीक्षक म्हणून वैशाली देशपांडे यांनी काम पाहिलं. यावेळी सर्वांना भेटवस्तू आणि प्रसाद देण्यात आला. क्लबच्या प्रेसिडेंट भारती पटेल, सेक्रेटरी दीप्ती देसाई, माजी अध्यक्ष सरला झंवर आणि हेमा पटेल उपस्थित होते.